आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. संगमनेर श्रमिक पत्रकार संघाची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली आहे. अध्यक्षपदी मंगेश सालपे, उपाध्यक्षपदी अमोल मतकर, सचिवपदी शेखर पानसरे तर कोषाध्यक्षपदी संजय आहिरे यांची निवड झाली आहे. या संघानं आजवर पत्रकारांसाठी तसेच सर्वसामान्य जनतेसाठी अनेक उपक्रम राबवलेत. तीच परंपरा कायम पुढे ठेवत सामाजिक काम पुढे नेण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही नूतन पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी संघाचे मावळते अध्यक्ष नितीन ओझा यांनी गेली वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला, तर वर्षभरात संघटनेच्या वतीनं राबवण्यात आलेल्या कार्यक्रमांचा उल्लेख केला. या सर्वसाधारण सभेसाठी नूतन आणि मावळत्या पदाधिकाऱ्यांसह श्याम तिवारी, गोरक्षनाथ मदने, आनंद गायकवाड, सचिन जंत्रे, सोमनाथ काळे, अंकुश बूब, धीरज ठाकूर, बाबासाहेब कडू, काशीनाथ गोसावी, संदीप वाघचौरे, भारत रेघाटे, निलिमा घाडगे, सुशांत पावसे यांसह पत्रकारांची उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.